कर्नाटक राज्यातील अलमट्टी आणि हिप्परगी धरणामुळे पुन्हा एकदा Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला महापुराचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे अलमट्टीतून किमान 3 लाख क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करावा अशी मागणी करत आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी पाटबंधारे विभागाचे अभियंता चंद्रशेखर पाटोळे यांना धारेवर धरलं. कोयना, वारणा आणि राधानगरी धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. त्यामुळे Kolhapur, सांगली जिल्ह्याला पुन्हा एकदा पुराचा धोका निर्माण झालाय. कर्नाटक राज्यातील अलमट्टी आणि हिप्परगी धरणामुळे पाण्याचा फुगवटा निर्माण होतो आणि शिरोळ तालुक्याला पुराचा फटका बसतो. यापूर्वीच्या महापुराला अलमट्टी धरणच जबाबदार असल्याचं सिद्ध झालंय. यावर्षी महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील पाटबंधारे विभागानं अलमट्टी धरणातील विसर्गाबाबत समन्वय ठेवला जाईल असं मान्य केलं होतं. पण तरीही केंद्रीय जल आयोगाच्या नियमांचं उल्लंघन करून यंदा 15 ऑगस्ट पूर्वीच अलमट्टी धरण पूर्णपणे भरलं. त्यामुळे आता महापुराचा धोका निर्माण झाल्याचा दावा करत आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी आज पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे यांना धारेवर धरलं. संभाव्य पूर लक्षात घेऊन हिप्परगीचे दरवाजे उघडे ठेवून अलमट्टी धरणातून 3 लाख क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करावा अशी मागणी आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी केली आहे.
ही सगळी परिस्थिती या लोकांच्या गैरनियोजनामुळे आलेली आहे. याचा जाब विचारण्यासाठी आलो असता यांना तिची उत्तरं देता येत नाहीत, म्हणून ही लोकं असे पळ काढतात आणि या लोकांच्या चुकांमुळे इथं लोकांना शिक्षा व्हायला लागल्या आमच्या भागात तरी. आणि अलमट्टी धरणानं सुद्धा मागच्या 2 महिन्यापासून केंद्रीय जल आयोगाचे कुठलेच निकष पाळलेले नाहीत आणि तरी आपले अधिकारी राज्य शासनाला किंवा या कर्नाटक सरकारला विचारत नाहीत आणि ही सगळी एकमेकाला मिसळून काम करण्यामुळं इथं दरवर्षी पूर सदृश्य परिस्थिती निर्माण व्हायला लागल्या. आत्ता आम्ही या लोकांना एक पत्र दिलंय, जर तुमच्या या नियोजनाच्या चुकीमुळे जर आमच्या भागात पूर येऊन जर नुकसान झालं तर या नुकसानीची संपूर्ण जबाबदारी पाटबंधाऱ्याची असेल.
यावेळी जलसंपदाचे अभियंता पाटोळे यांनी अलमट्टी धरणातील विसर्गाबाबत सूचना दिल्या असून आज रात्रीपासून 3 लाख क्युसेकनं विसर्ग सुरू होईल असं सांगितलं. यावेळी दीपक पाटील, राकेश जगदाळे, डॉक्टर शिवाजी पाटील, भारत ढाले, उदय होगले, महेश जाधव, पृथ्वीराज चुडमुंगे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.